नमस्कार, Digital Aadivasi Portal वर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धुळे शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत असलेल्या मंकीपॉक्सने बाधित असलेल्या रुग्णाच्या डिस्चार्जचा निर्णय पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवलेल्या अंतिम रक्तनमुन्याच्या अहवालावर अवलंबून आहे. रुग्णाचे यापूर्वी तिसऱ्यांदा रक्तनमुने पॉझिटिव्ह आले होते. त्यामुळे आरोग्य विभाग अंतिम निगेटिव्ह अहवालाच्या प्रतीक्षेत आहे. हा अहवाल बुधवारी सायंकाळपर्यंत आरोग्य विभागाला प्राप्त झाला नव्हता. मेथी शिवारात सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत, त्यांना वाढीव सानुग्रह अनुदान तात्काळ मिळावे या मागणीसाठी मेथी येथील तरुण शेतकरी ज्ञानेश्वर भुरेसिंग गिरासे यांनी थेट सौर ऊर्जा कंपनीच्या कार्यालयाजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या टॉवरवर चढून तब्बल 12 तास आंदोलन केले. सकाळी 6 वाजता शेतकरी ज्ञानेश्वर टॉवरवर चढले होते. देवपुरात नेहरू नगर वाडीभोकर रोडवरील गल्ली नंबर 10 मधून व्यावसायिक प्रशांत दिलीप जाधव, वय 58, यांच्या मालकीची दुचाकी दिनांक 12 रोजी रात्री 10:30च्या सुमारास चोरट्याने लांबवली. या प्रकरणी प्रशांत जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे तालुक्यातील मुकटी येथील 50 वर्षीय रवींद्र नथ्थू चौधरी हे दिनांक 14 रोजी पहाटे 5:30ला शेतातील विहिरीजवळ गेला असता पाय घसरून विहिरीत पडून बुडाले. त्यांना तातडीने उपचारार्थ हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर वसावे यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. या प्रकरणी धुळे तालुका पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. साक्री तालुक्यातील वालधवे शिवारातील टॉवर क्रमांक J33 मध्ये दिनांक 14 रोजी पहाटे संशयित सीताराम जगराम माळचे, कपिल वामन पवार, बाजा श्यामा कांबळे, उदया माळसिंग ठाकरे, संजू पंडित पवार, काश पदम ठाकरे, सर्व राहणार ठाणेपाडा nandurbar यांनी टॉवरचे कुलूप तोडून आत प्रवेश करीत 46,000 रुपये किमतीचे तांब्याची वार चोरून नेली. या प्रकरणी निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल आहे. अक्कलकुवा तालुक्यातील कोलवीमाळ ग्रामपंचायतीत उभारण्यात आलेला बीएसएनएलचा मोबाईल टॉवर मागील 4 महिन्यांपासून बंदावस्थेत आहे. टॉवर उभारला असला तरी तो सुरू न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावात टॉवर आहे, पण तो केवळ शोभेची वस्तू ठरला आहे. नेटवर्क अभावी लाडक्या बहिणी लाभापासून वंचित राहत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. नेटवर्क नसल्यामुळे गावकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत असल्याची भावना येथील रहिवाशांनी व्यक्त केली. एक हात मदतीचा या अभियानाअंतर्गत माय चाइल्ड पब्लिक स्कूल nandurbar यांच्यातर्फे मावरो 22,000 धनादेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षास सुपूर्त करण्यात आला आहे. यापूर्वीही जिल्ह्यातील अनेक दानशूर व्यक्ती व संस्थांनी या मदतकार्याला हातभार लावला आहे. शहादा धडगाव रस्त्यावरील टेंभुर्णी फाट्याजवळ रात्रीच्या सुमारास झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. चालक भरधाव वेगात चालवत होता. याच गाडीच्या टपावर रायसिंग दादना पाडवी, वय 35, राहणारा पौला, तालुका धडगाव बसला होता. या प्रकरणी चालकाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभाग व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहादाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकदिवसीय आरोग्य साक्षरता कार्यशाळा शहादा तालुक्यातील उंटावद येथे संपन्न झाली. तळोदा तालुक्याच्या पूर्व भागात कापूस चोरीच्या घटना वाढल्या आहेत. आधीच अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. त्यातच बुरटे चोर रात्री अपरात्री शेतातून कापूस आणि सोयाबीन चोरी करत आहेत. यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुसाट भाववाढ होत असलेल्या चांदीच्या भाववाढीला 12 दिवसानंतर ब्रेक लागला आहे. बुधवारी त्यात थेट 10,000 रुपयांची घसरण होऊन ती 1,85,000 रुपयांवर आली. दुसरीकडे सोन्याचा भाव 100 रुपयांनी वाढून ते 1,27,500 रुपयांवर पोहोचले. मंगळवारी एकाच दिवसात थेट 15,000 रुपयांची वाढ होऊन चांदी 1,95,000 रुपयांवर पोहोचली होती. एकाच दिवसातील एवढ्या मोठ्या भाववाढीनंतर दुसऱ्याच दिवशी मोठी घसरणही झाली आहे. नियमित भाववाढीपेक्षा मोठी भाववाढ झाल्याने चांदीचे भाव स्थिरावण्याच्या घसरण असल्याचे सुवर्ण व्यावसायिकांचे म्हणणे आहे. मडगाव तालुक्यातील शिंदी येथील शेतकरी विजय राजेंद्र पाटील यांच्या चालत्या बैलगाडीला मंगळवारी सायंकाळी विजेचा धक्का लागून बैल ठार झाला. मात्र सुदैवाने आणि प्रसंगावधानाने गाडीवरील 5 जण बालंबाल बचावले. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीसह पूरपरिस्थितीत जिल्ह्यातील 809 हेक्टर क्षेत्र खरडून निघाले आहे. या जमिनीसह 33 टक्क्यांवर हानी झालेल्या 2,62,898 हेक्टर क्षेत्रापोटी प्रशासनाने 314 कोटी 60 लाखांच्या मदतीचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच मानली जात आहे. मात्र शासनाने जून ते ऑगस्ट दरम्यान लाभवाटपात खंड पडल्याने लाडक्या बहिणी काहीशा नाराजल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने मुक्ताईनगर आणि वरणगाव परिसरातील पेट्रोल पंपांवर झालेल्या सशस्त्र दरोड्याचा गंभीर गुन्हा अवघ्या 4 दिवसातच उघडकीस आणला आहे. पोलिसांनी आंतरजिल्हा दरोडेखोर टोळीतील 6 संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकूण 1,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाढती गर्दी आणि संभाव्य गुन्हेगारीचा धोका लक्षात घेऊन धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने कठोर आणि व्यापक पावले उचलली आहेत. घरफोडी, वाहनचोरी, चेन स्नॅचिंग यांसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता सुनिश्चित करण्याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तातडीने कृती आराखडा अंमलात आणण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये मका विक्रीस आणताना तो वाळवून, सुकवून, आर्द्रता कमी करून, प्रतवारी करून तसेच स्वच्छ करून आणावा. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळेल, असे आवाहन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मनोज चौधरी यांनी केले आहे. उद्धव सेनेने आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला जोरदार वेग दिला आहे. जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी या दोन्ही निवडणुकांसाठी पक्षाच्या कोर कमिटीची घोषणा केली. धुळे मनपा निवडणूक ज्येष्ठ नेते व माजी आमदार अनिल गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली लढवली जाईल, असेही स्पष्ट केले आहे.
राज्यभरातील जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित अशा सर्वच शाळांच्या विकासासाठी शालेय शिक्षण विभागाने आता माजी विद्यार्थ्यांच्या हृदय आणि खिशात हात घातला आहे. राज्यातील प्रत्येक शाळेत माजी विद्यार्थी संघ स्थापन करून त्यांच्यामार्फत शाळांचा भौतिक आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा विकास करण्यात यावा, असे आवाहन करणारे परिपत्रक शालेय शिक्षण विभागाने काढले आहे. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत एक स्तुत्य व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत दिव्यांगांसाठी डिजिटल स्मार्ट ओळखपत्र तयार केले आहे.
शालेय शिक्षण विभागाने स्मार्ट उपस्थिती बॉट वापरणे अनिवार्य केली आहे. शिक्षकांनी मात्र या बॉटमुळे काम वाढल्याची टीका केली आहे. 50,000 शाळांमध्ये चाचणी होऊनही केवळ 2,500 शाळाच नियमित वापर करीत आहेत. दुर्गम भागातील शिक्षकांना वेळेवर शाळेत पोहोचण्यात अडचणी येतात. यामुळे शिक्षकांचा वेळ वाया जात आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत साक्री तालुक्यातील धणेर येथे बुधवारी मोहीम आयोजित करण्यात आली. एक दिवस एक साथ एक तास या घोषणेनुसार लोकांच्या सहभागातून गावाची स्वच्छता आणि विकासकाम करण्यात आले. धुळे ग्रामीणमधील 24 गावांमध्ये विविध विकासकामे मंजूर झाली असून यासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षात मूलभूत सुविधा पुरविणे योजनेअंतर्गत 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार राम भदाणे यांनी दिली. या निधीस प्रशासकीय मान्यता मिळाल्यामुळे ग्रामीण भागातील विकासकामांना वेग मिळणार आहे. अवघ्या 4 दिवसांवर दिवाळी सण येऊन ठेपला आहे. नागरिक बाहेरगावी जाण्यासाठी गर्दी करत आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने म्हणजेच लालपरीने प्रवाशांना दिवाळी भेट दिली आहे. दिवाळी दरम्यान एसटीचा प्रवास करणाऱ्यांना फिरण्यासाठी असणाऱ्या विशेष तिकीट पासच्या दरात महामंडळाकडून कपात करण्यात आली आहे. साक्री तालुक्यातील शेतकरी सध्या ऑनलाईन सरकारी सुविधांच्या भोंगळ कारभाराने त्रस्त झाले आहेत. डिजिटल महाराष्ट्राच्या गप्पांमध्ये या भागातील कनेक्टिव्हिटी पूर्णपणे मोडकळीस आल्याचे चित्र आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आवश्यक असलेली केवायसी प्रक्रिया गेल्या महिन्याभरापासून ठप्प आहे.
देशातील बँका आणि नियामक संस्थांकडे तब्बल 1.35 लाख कोटी रुपये इतकी आर्थिक मालमत्ता बेवारस अवस्थेत पडून आहे. महाराष्ट्र राज्यात त्यापैकी 5865 कोटी रुपयांचा दावा न केलेल्या ठेवी आहेत. त्यात सरकारी खात्यातील ठेवी या 172 कोटी रुपये आहेत. या बेवारस रकमेला त्यांच्या वारसांकडे देण्यासाठी सरकारने आपकी पुंजी आपका अधिकार मोहीम सुरू केली. धडगाव तालुक्यातील कात्री गावापर्यंत nandurbar आगारातून मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हे निवेदन nandurbar आगार प्रमुखांना देण्यात आले. 14 ऑक्टोबर रोजी ग्रामस्थांनी हे निवेदन दिले.
राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिवाळीत भाऊबीजेच्या निमित्ताने प्रत्येकी 2000 रुपये भेट स्वरूपात सरकार देणार आहे. त्यांच्या कष्टांचा गौरव करण्यासाठी राज्य सरकारने भाऊबीजेच्या निमित्त हा उपक्रम हाती घेतला आहे. दिवाळी पर्व 2 दिवसांनी सुरू होत आहे. या अनुषंगाने बाजारात फटाक्यांची दुकाने थाटण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. परंतु अशी दुकाने उभी करण्यासाठी प्रशासनाकडून अधिकृत परवानगी घेणे आवश्यक असून दुकान मालकांकडे परवाना नसेल तर त्यांच्यावर थेट कारवाई करण्यात येते. nandurbarातील फटाके व्यावसायिकांना स्टॉल वाटप केले गेले असून गुरुवारपासून अधिकृत विक्री सुरू होणार आहे. शहादा तालुक्यातील असलोद गावालगत शेतात शॉर्ट सर्किटच्या घटनेत शेतकऱ्याचा तोडणीवर आलेला 2 एकर ऊस जळून खाक झाला. केवळ 15 मिनिटांचे अंतर असताना अग्निशमन दल तब्बल 3 तास उशिराने घटनास्थळी दाखल झाल्याने संपूर्ण ऊसाची राख होऊन साहेबराव शिंदे या शेतकऱ्याचं मोठे नुकसान झाले आहे.
यंदा पावसाचे प्रमाण चांगले असूनही तळोदा तालुक्यातील ग्रामीण भागातील, विशेषतः पश्चिम भागातील आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने गुजरात राज्याकडे रोजगारासाठी स्थलांतर सुरू केले आहे. केवळ 15 दिवसात हजारो मजुरांनी आपल्या कुटुंबासह गावाला तात्पुरता निरोप दिला आहे. त्यामुळे बोरद, मोड, मालदा, छोटाधनपूर, कढेल, तुळाजा, खरवड, बन, लाखापूर यांसारखी गावे ओसाड पडू लागली आहेत. nandurbar येथील मध्यवर्ती बसस्थानकावर आज पहाटे 5:30 वाजता महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र वितरण संघटना संलग्न nandurbar शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेतर्फे राष्ट्रीय वृत्तपत्र विक्रेता दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. वाचन प्रेरणा दिवस आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पार्पण करण्यात आले. सामाजिक भान ठेवून केवळ सणोत्सवापुरते मर्यादित न राहता बोरद येथील रायबा गणेश मंडळ दरवर्षी विविध पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रम राबवत असते. याचाच एक भाग म्हणून मंडळातील उत्साही 30 तरुणांनी यावर्षी बोरद येथील अमरधाम म्हणजे स्मशानभूमी परिसरात तब्बल 300 झाडांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. तरुणांनी हाती घेतलेला हा स्तुत्य उपक्रम निश्चितच इतरांना प्रेरणा देणारा आहे. धानोरा येथील बाजारपेठेत एका माकडाने जणू काही फळांचे दुकानच लावले अशा आविर्भावात तो दुकानासमोर बसलेला दिसला. त्यामुळे ग्रामस्थांची करमणूक झाली. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला, म्हणून आजच्या शिक्षित मुलींनी आपल्या हक्क व अधिकारांबद्दल जागृत राहायला हवे. अन्यायग्रस्त व्यक्तींना न्याय देण्यासाठी कायदे बनविले गेले, त्याचा वापर केला पाहिजे. त्यासाठी तालुका विधी सेवा समिती मुलींच्या मदतीसाठी नेहमीच तत्पर असेल, असे प्रतिपादन तळोदा न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश दिनेश माने यांनी केले.
एरंडोल तालुक्यात वरखेडी शिवारात विजेच्या धक्क्याने एकाच कुटुंबातील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला होता.
या प्रकरणी राज्य मानवी हक्क आयोगाने दखल घेण्यापूर्वीच प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी महाराष्ट्र व मध्य प्रदेश शासनाकडे केलेल्या पाठपुराव्याविषयी आयोगाने समाधान व्यक्त करीत या प्रकरणाला निकाली काढले आहे. फैजपूर येथील शमीभा पाटील या स्वपंथीय राजकीय पक्षाशी निगडीत असून तृतीयपंथींना त्रास देत हद्दपारीसारख्या कारवाईसाठी पोलीस व महसूल यंत्रणांवर दबाव आणतात. त्यातून नाहक त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास करून न्याय द्यावा या मागणीसाठी तृतीयपंथी GS ground परिसरात आमरण उपोषणाला बसले आहेत. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी ओला दुष्काळसह विविध मागण्यांसाठी काढलेल्या आक्रोश मोर्चानंतर उपविभागीय कार्यालयात माजी खासदार उन्मेष पाटील मदतीच्या मुद्द्यावर आक्रमक होत त्यांनी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना शिवराळ भाषा वापरली. रोहित शर्माची वनडे कॅप्टन्सी गेली आणि शुभमन गिलला नवीन कर्णधार म्हणून घोषित करण्यात आले. या सर्व प्रकरणानंतर रोहित शर्मा प्रथमच शुभमन गिलला भेटला. तेव्हा भारतीय संघ ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्याची तयारी करत होता आणि त्यावेळी रोहित शर्मा हा शुभमन गिलला भेटला होता. शहरीकरणाच्या लाटेत आणि विकासाच्या नावाखाली झपाट्याने सुरू असलेल्या रस्त्यांच्या विस्तारीकरणामुळे निसर्ग आणि पर्यावरणाचे प्रचंड नुकसान होत आहे. अनेक दशकांपासून उभे असलेले डेरेदार वृक्ष तोडले जातात, मात्र त्यांची भरपाई म्हणून केलेली वृक्ष लागवड कागदावरच राहते. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती हर्षवर्धन दहिते यांनी रस्ता विस्तारीकरणामुळे तोडले गेलेल्या वडाच्या झाडांची पुनर्लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा अनोखा आदर्श निर्माण केला आहे. सोनगीर येथील पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदार दालनाचे नूतनीकरण करण्यात आले असून त्याचे लोकार्पण जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते करण्यात आले. महिला आरक्षणामुळे सोनगीर गटाचे राजकारण नव्या वळणावर. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यातील सोनगीर गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. या जिल्हा परिषद गटासाठी नामाप्र महिला व पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण महिला असे आरक्षण ठरले असून त्यामुळे स्थानिक राजकारणाचा पारा चढला आहे. पिंपळनेर येथील राष्ट्रीय महामार्ग 752 जी म्हणजेच विंचूर शिर्डी मार्ग या महत्त्वाच्या मार्गाची GPS मोजणी नुकतीच पूर्ण झाली असून आज दिनांक 16 रोजी या संदर्भातील निर्णय लागणार आहे. त्यामुळे शहरातील नागरिक, व्यापारी व वाहनचालक वर्गाचे लक्ष या निर्णयाकडे लागले आहे. सोनगीर शिंदखेडा तालुक्यातील खलाणे लावाजवळ एका भीषण अपघातात 2 जण ठार तर 2 महिला गंभीर जखमी झाल्या. भरधाव वेगातील डंपरने बस स्थानकावरील प्रवासी निवाऱ्याला म्हणजेच पिकअप शेडला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. साक्री हनुमंतपाडा तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी पेसा संघर्ष समिती, ग्रामपंचायत सरपंच मंडळ तसेच विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून साक्री शहरात दणदणीत उलगुलान मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तरुण वर्गाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपल्या न्याय हक्कांसाठी जोरदार घोषणाबाजी करत तहसील कार्यालयासमोर ठिय्या मांडला.
दोंडाईचा शहरात मिशन ऑल आउट अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली. यात पोलिसांनी विना कागदपत्रे आणि चोरीतील असल्याच्या संशयावरून 67 वाहने जप्त केली. गावठी हातभट्टीच्या दारूवर छापे टाकले, तसेच बेकायदेशीररित्या चालणाऱ्या कुंटणखान्यावरही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक PN Sonawane आणि त्यांच्या पथकासोबत शिंदखेडा, नरडाणा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारीही सहभागी झाले होते. एकाच मतदाराचे अनेक ठिकाणी नावे, मतदाराचे नाव आहे तर फोटो नाही. एकाच घरात 200हून अधिक मतदार, मराठी मतदाराचे मल्याळीत नाव, मतदारांची यादीतून गायब झालेली नावे, वडील आणि मुलगी यांच्या वयातील तफावत, अनेक मतदारांचे अविश्वसनीय वय आदी मुद्दे विरोधी पक्ष महाविकास आघाडी आणि मनसेने बुधवारी निवडणूक अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर मतदार याद्यांमधील चुका सप्रमाण सिद्ध करत विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दिवाळीचे औचित्य साधत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी फिर्यादींना आनंदाची भेट दिली आहे. चोरीस गेलेला व हरवलेले तब्बल 8,68,000 रुपये किमतीचे 41 मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. प्रसंगी फिर्यादींनी आनंद व्यक्त करत पोलिसांप्रती व न्यायव्यवस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.